Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पंचशील अभियानाच्या निवारा मोहिमेस दमदार सुरुवात. पंचशील अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या निवारा मोहिमेची किडेबिसरी येथे दमदार सुरुवात झाली. आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता गावातील विहारात बौद्ध अनुयायीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जगन्नाथ साबळे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट सुनील जगधन यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. बैठकीत उपसरपंच विकास साबळे यांनी प्रस्तावना केली. ॲडव्होकेट जगधने यांनी बोलताना सांगितले की गावातील कोणताही बौद्ध अनुयायी निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही. गरजू लोकांसाठी वतन जमिनीचा वापर करून सर्वांनाच निवारा उपलब्ध करून दिला जाईल. ही योजना गावातील सर्व गरजूंना समान सुविधांसह दिली जाईल. ते पुढे म्हणाले की गावात भांडण तंटे नकोत. निवारा योजना लवकरच कार्यान्वित केली जाणार असून विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर प्रत्यक्ष जागेवर मान्यवरांच्या उपस्थितीत या योजनेचा शुभारंभ करण्यात येईल. यासाठी आवश्यक असलेली सर्व कागदोपत्री काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. बैठकीदरम्यान गावकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या, त्यावर सखोल चर्चा करून समाधानकारक उत्तरे देण्यात आली. उपसरपंचांनी ही योजना लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी केली. यावेळी सेक्युलर मुव्हमेंटचे कार्यकारी अध्यक्ष भारत शेलके यांनी फोनद्वारे संवाद साधत सांगितले की ही योजना यशस्वी करण्यासाठी सेक्युलर मुव्हमेंट पूर्णपणे मदत करेल. कोणतीही अडचण आल्यास आम्ही तिचे निवारण करण्याची जबाबदारी स्वीकारतो. बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अखेरीस अध्यक्ष जगन्नाथ साबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत उपस्थितांचे आभार मानले आणि सभा तहकूब करण्यात आली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.